नमस्कार, उन्हाळी रेसिपीमध्ये मी आज बनवणार आहे उडीद डाळीचं मिरगुंड. 1 किलो उडदाची डाळ मी दळून आणली आहे, त्याचे पीठ आहे, त्यामध्ये एक रामबंधू मसाल्याची पुडी टाकली आहे, पापड मसाल्याची. आता थोडे थोडे पाणी टाकून घट्टसर असा गोळा तयार करून घेऊया. पाणी हे थोडे थोडेच टाकायचे, नाहीतर पीठ जास्त पातळ होईल. छान असा घट्टसर गोळा तयार झाला आहे. थोडेसे तेल घेतले आहे, ते आपल्या पिठाला छानपैकी लावून घेऊया व रात्रभर असेच पीठ भिजत ठेवूया. दुसऱ्या दिवशी छानपैकी वरुट्या पाट्यावर पीठ ठेचून घेऊया व मऊ करून घेऊया. आपले पीठ मऊ झाले आहे. आता हाताच्या साहाय्यानेच असे गोळे बनवून घेणार आहे. मोठे मोठेच गोळे बनवले आहेत. याची आपल्याला मोठी अशी चपातीसारखी पातळसर लाटून घ्यायची आहे. लाटी मोठी लाटी लाटून घेतली आहे. आता तिला कटरच्या साहाय्याने किंवा असे रेषाचा चमचा असतो त्याने असे कट करून घ्यायचे. तुम्हाला जेवढे बारीक मोठे पाहिजे तेवढे तुम्ही मिरगुंड बारीक मोठे करू शकता. मी तुम्हाला व्हिडिओ दाखवण्यासाठी फक्त एक दोन असे सेपरेट करून दाखवत आहे. आता जो आपण मोठा पापड लाटला आहे तो असाच टाकायचा आहे सुकण्यासाठी. सुकल्यानंतर ते आपोआप सेपरेट होतात मिरगुंड. पाहू शकता तुम्ही, सुकल्यानंतर अगदी सहजपणे मिरगुंडे आपले सेपरेट होत आहेत. त्यामुळे आधीच सेपरेट करायचे नाही, नाहीतर मिरगुंड्या वाकड्या होतात. आता हे सुकून झाले आहेत. एक दिवस घरामध्येच व दुसऱ्या दिवशी कोवळ्या उन्हामध्ये थोडेसे सुकून घेतले आहेत. तळून देखील दाखवत आहेत. किती छानपैकी फुलल्या आहेत मिरगुंड्या. तुम्ही एकदा नक्की बनवून पहा. धन्यवाद.